संसारी. कैसे? पहिल्या चरणामध्ये सांगितलं तैसे. पण कुठपर्यंत राहावं महाराज? महाराजांनी सांगितलं जोवरी प्राचीनाची दोरी. या अभंगाच्या प्रत्येक चरणामध्ये पाठभेद आहे. काही ठिकाणी प्राक्तन असा सुद्धा शब्द आहे, पण प्राक्तन म्हणा किंवा प्राचीन म्हणा, अर्थ एकच. जोपर्यंत भगवान परमात्म्यानं नशिबाची दोरी बळकट ठेवलेली आहे तोपर्यंत आपल्याला जीवन जगावं लागतं. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय लिहितात, तुमच्या आपल्या आयुष्याची दोरी भगवान परमात्म्यानं स्वतःच्या हाती राखून ठेवलेली आहे. है ना? पाच गोष्टी देवानं स्वतःकडे राखून ठेवल्या. कर्माचं स्वातंत्र्य देवानं तुम्हाला आम्हाला दिलंय, पण पाच गोष्टीच्या बाबतीमध्ये आपण परतंत्र आहोत. कोणकोणत्या? थोडा वेळ राहिला, ऐका. विवाहो अर्थश्च मरणम अन्नम जननमेव च कंठे भद्र यद कंठे बद्ध्वा यद यदम सूत्रम. भगवान परमात्मा ज्याप्रमाणे या पाच गोष्टीमध्ये तुम्हाला आम्हाला खेळवील नाचवील तसं आपल्याला राहावं लागतं. पहिली गोष्ट सांगितली आहे, विवाह होणे आपल्या हाती नाही. म्हणून ज्याचा विवाह ज्याच्यासोबत ज्या वेळेला ज्या काळाला ज्या क्षणाला आणि जशा पद्धतीनं व्हायचा आहे तो होतोच, त्यात कोणीही बदल करू शकत नाही. रामकथेमधला दृष्टांत सांगतो, ऐका. रावणानं भर दरबारामध्ये एक दिवस ब्रह्मदेवाला विचारलं, म्हणे ब्रह्मदेवा माझं मरण कोणाच्या हातून आहे तेवढं सांगा. ब्रह्मदेवानं सांगितलं, दोन हाताला कुंकू लावा आणि त्या कुंकवामध्ये तुम्हाला दोन अक्षर उमटलेली दिसतील, ते अक्षर ज्यांचं नाव त्यांच्या हातून तुमचं मरण. घाई झालेली. रावण ताबडतोब घरी गेला, दोन्ही हाताला कुंकू लावलं आणि हात समोर धरला. दोन हातावर दोन अक्षर उमटलेली दिसली, एका हातावर रा आणि दुसऱ्या हातावर म. आता राम नाव लक्षात आलं, पण हा कोणाचा मुलगा, कोणाच्या पोटी येणार? पुन्हा ब्रह्मदेवाला विचारलं, कोण हा राम?
ब्रह्मदेवानं सांगितलं, ऐका, सध्या अयोध्येमध्ये अज नावाचा राजा राज्य करतोय. त्या अजाचा मुलगा दशरथ आणि दशरथाचं लग्न कौशल देशाची राजकन्या कौशल्यासोबत होईल. आणि दशरथ आणि कौशल्याचं लग्न झालं की त्या दोघांपासून जो राम नावाचा मुलगा जन्माला येईल त्या रामाच्या हातून तुमचं मरण. ऐकताय सर्व? कधी सांगितलं? दशरथाचं कौशल्याचं लग्नही लागलं नव्हतं, त्या अगोदर रावणाला माहिती झालं रामाच्या हातून आपलं मरण. म्हणून रावणे हे केले लग्ना माझी विघ्न, असे की स्मरण तुझ लागी. ऐका, रावण स्वतः गेला, त्यानं कौशल्याचं अपहरण केलं, तिला एका पेटीत कोंडलं आणि ती पेटी रावणाचा एक समुद्रामध्ये राहणारा मित्र, त्याचं नाव टिमी, त्या माशाच्या स्वाधीन केली की मी जोपर्यंत परत मागणार नाही तोपर्यंत ही पेटी सांभाळायची जबाबदारी तुझी. रावणानं सैन्य पाठवलं आणि दशरथ राजे लग्न लावण्याकरता वऱ्हाडी मंडळी घेऊन नावेनं प्रवास करत होते. सैन्यांनी ती नाव पालथी केली. संपूर्ण वऱ्हाडी मंडळी समुद्रामध्ये डुबायला लागले, मरायला लागले. परंतु देव राखे तया मारील कोण, न मोडे काटा हिंडता वन. भगवान परमात्म्याची इच्छा असली तर माणसं विमानातून सुद्धा पडतात, पण काही होत नाही. आणि देवाची इच्छा संपली की मग कोणतंच निमित्त लागत. काय गोड भजन आहे माऊली. हो हो, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान,
मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान.
बालक बाका होता दिसता, बालक बाका होता दिसता, रक्षक दया निधान, मारने वाला
है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान.
बालन बाका होता जिसका रक्षक दया निधान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान. दशरथ राजे नाव पालथी केल्यानंतर समुद्रामध्ये गटांगळ्या खात होते, पण देवाची इच्छा, एक लाकडाचा ओंडका त्यांना आधार म्हणून लागला आणि त्या ओंडक्याच्या सहाय्यानं एका बेटावर येऊन पोहोचले. कोणत्या ठिकाणी? ज्या ठिकाणी या माशानं ती पेटी ठेवली होती. प्राण वाचला, पण अवतीभोवती पाहिलं, पेटी दिसली. जवळ गेले, पेटी उघडली. आतमध्ये भीतीनं थरथर कापत एक सुंदर राजकन्या बाहेर आली. दशरथांनी विचारलं, कोण आहात आपण? तिनं स्वतःचा परिचय दिला, महाराज मी कौशल देशाची राजकन्या, माझं नाव कौशल्या. अयोध्येच्या राजकुमारासोबत माझं लग्न होणार होतं, पण दुष्ट रावणानं माझं अपहरण केलं आणि इथपर्यंत मला आणून ठेवलं. दशरथांनी स्वतःचा परिचय दिला, काळजी करू नको, ज्या राजकुमारासोबत तुझं लग्न होणार होतं तो अयोध्येचा राजकुमार दशरथ मीच आहे. ऐका, जगाच्या पाठीवर असं लग्न कधी झालं नाही आणि कदाचित याच्या पुढेही होणार नाही. दोघच नवरदेव आणि नवरी, तिसरं कोणीच नाही. मंडप नाही, हारतुरे नाही, मानपान नाही, मंगलाष्टक नाही, अक्षदा नाही, भटजीबुवा नाही, मुलाचे मुलीचे मामा पाठीमागं उभं राहायला तेही नाही. दोघं नवरदेव नवरी दोघांनी एकमेकाला मनोमन वरलं आणि लग्न लागलं. लग्न लागल्याबरोबर इकडे रावणाच्या दरबारात ब्रह्मदेवानं टाळी वाजवली. लग्न लागल्यावर टाळी वाजवतात का? वाजवतात म्हणे काय माहिती, आमच्या लग्नात अनेकांनी वाजवल्या म्हणून आम्ही वाजवलो. ब्रह्मदेवानं टाळी वाजवल्याबरोबर रावणानं विचारलं, का वाजवली टाळी? म्हणे लग्न लागलं. त्याला काही सुचेना. तळपायातल्या मुंग्या एकदम डोक्यापर्यंत धावत गेल्या. कसं शक्य आहे? ब्रह्मदेवानं सांगितलं, अनुभव घेऊन खात्री करून घ्या. दोघांनी पेटीत बंदिस्त केलं स्वतःला. रावण आला, माशाला म्हटला, पेटी कुठं आहे? म्हणे सुरक्षित आहे. आणि इकडं रावणाच्या ताब्यात पेटी मिळाली. त्याच्या डोक्यात विचार आला की आतापर्यंत कौशल्या गुदमरून मरण पावली असेल, पण त्याला वाटलं इथं पेटी उघडल्यापेक्षा ब्रह्मदेवालाच उघडून दाखवू दरबारामध्ये, म्हणून भर दरबारात पेटी घेऊन गेला. आतून एकटी कौशल्या नाही, दशरथ आणि कौशल्या जोडीनं बाहेर आले. ब्रह्मदेवानं सांगितलं, भाऊ विधी का विधान जान लाभ हानी सही, जाही विधी रखे राम ताही विधी रही. सीताराम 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 कहिए, जाही विधी रखे राम ताही विधी रही. मी काय मुद्दा सांगत होतो? ज्याचं लग्न ज्याच्या सोबत ज्या वेळेला जशा पद्धतीनं व्हायचंय ते होतेच, त्यात कोणीही बदल करू शकत नाही. पण सध्याची परिस्थिती भीषण आहे, अनेक तरुण मुलांचे लग्न होत नाही. ते म्हणतील, महाराज आमची गाठ कोणासोबत बांधली आहे देवानं काही कळत नाही. मला एका तरुणानं विचारलं होतं, महाराज लग्न होईना. म्हटलं माझा असा अंदाज आहे, ब्रह्मदेव तुमच्या गाठी पाडत असताना कदाचित ब्रह्मदेवाकडे सुद्धा लॉकडाऊन असावं. काय बोलतोय? विवाह होणं आपल्या हाती नाही, अन्न सुद्धा आपल्या हाती नाही. तुझकी रोटी तुझको ढूंढे, दिल में रखो आराम, और दाने दाने पर लिखा होता है खाने वाले का नाम. म्हणून आपल्या हाती विवाह होणं नाही, अन्न नाही. तिसरी गोष्ट सांगितली आहे, धन कमावणं, पैसा. लक्ष्मी आपल्या नशिबात किती आहे आपल्या हातामध्ये नाही. एवढा मुद्दा सांगतो, थांबतो. ज्ञानोबारायांनी आणि तुकोबारायांनी एकच उदाहरण दिलंय. माऊली बोलतात, भाग्याचे नी भडसे उद्यमाचे नी मिसे, समृद्धी जाता पैसे घरी. व्यवसाय निमित्त आणि फळ देतसे संचित. ऐका, कबीर महाराजांची भाषा आहे माऊली, तकदीर लिखी लक्ष्मी ना हटे हटाने से. जेवढी लक्ष्मी नशिबात आहे तेवढी मिळते म्हणजे मिळतेच. तकदीर लिखी लक्ष्मी ना हटे हटाने से, और निर्धन कभी धनी ना होय रात दिन कमाने से. नसेल कबीर महाराजांची वाणी पटत, तुकोबारायांचं म्हणणं ऐका. अन्न मान धन हे तो
अधीन येतो प्रारब्धाधीन, येतो प्रारब्धाधीन.
तीन गोष्टी सांगितल्या तुकोबांनी. अन्न, मान, धन हे तो प्रारब्धा अधीन व प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची वाढे मान. प्रमाण आहेत, आपला विश्वास आहे. म्हणून विवाह होणं आपल्या हाती नाही, अन्न आपल्या हाती नाही, धन कमवणं मिळणं आपल्या हाती नाही. चौथी गोष्ट सांगितली आहे जन्म. कोणत्या परिवारामध्ये कोण्या मायबापाच्या पोटी कोण्या वेळेला जन्म घ्यावा आपल्या हाती आपण ठरवून आलो. भरवस गावामध्ये अमुक एका परिवारामध्ये आणि अमुक माता पित्याच्या पोटी आपला जन्म व्हावा. आयुष्याचा पहिला दिवस आपल्या हाती नाही माऊली. कधी कशी सुरुवात झाली आयुष्याला माहित नाही, सांगता येत नाही. म्हणून आयुष्याचा पहिला दिवस जसा आपल्या हाती नाही तसा शेवटचा दिवस सुद्धा आपल्या हाती. जन्म आपल्या हाती नाही तसं मरण सुद्धा आपल्या हाती नाही. म्हणून या पाच गोष्टी भगवान परमात्म्यानं स्वतःकडे राखून ठेवल्या. तुकोबाराय बोलतात, प्रारब्धाची गती न कळे विचित्र,
प्रारब्धाची गती न कळे विचित्र,
हाती आहे सूत्र विठोबाच्या, हाती
आहे सूत्र विठोबाचा प्रारब्धाची गती न कळे विचित्र, प्रारब्धाची गती न कळे विचित्र, प्रारब्धाची गती न कळे विचित्र, प्रारब्धाची गती न कळे विचित्र.
प्रारब्धाची गती नकळे विचित्र, हाती आहे सूत्र विठोबाच्या. भगवान परमात्म्याच्या हाती आपल्या आयुष्याची दोरी असल्यामुळे एकनाथ महाराज लिहितात, जोपर्यंत प्रभून आयुष्य दिले गोड आणि सुंदर जीवन जगावं माऊली. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करा वारंवार. तरुवर से फल गिरे फेर न लगे डार. मनुष्य जन्म दुर्लभ है मिले न बारंबार. वेळोवेळा नाही. कहत कबीरा सुन भई मुनिया, आप मर गए पीछे डूब गई दुनिया. आपण मरण पावलो ना, संपूर्ण जग संपत. म्हणून दिलेलं आयुष्य आहे भगवान परमात्म्याने सुंदर जीवन जगावं. कदाचित एकनाथ महाराजांना पहिला दृष्टांत कमी वाटला की काय, कारण तो दृष्टांत सजातीय नाही. आपल्यामध्ये आणि पक्षामध्ये अनेक प्रकारचे भेद आहेत. म्हणून दुसरा दृष्टांत एकनाथ महाराजांनी सजातीय वस्तीकराचा दिलाय. अभंगाचं तिसरं चरण.
वस्ती कर वस्ती आला, वस्ती कर वस्ती आला, वस्ती कर वस्ती आला, वस्ती कर वस्ती आला. प्रातकाळी उठोनी गेला, प्रातकाळी उठोनी गेला, तैसे असावे संसारे, तैसे असावे संसारे. प्रातकाळी उठोनी गेला, प्रातकाळी उठोनी गेला, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी.
विठोबा.
रखुमाई
विठोबा रखुमाई
करू कटाय करू बंद.
रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
अय.
रखुमाई
बोला पुंडरीक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
वस्तीकर वस्ती आला, प्रातःकाळी उठून गेला किंवा निघून गेला. पूर्वीचा जुना काळ, प्रवासाची दळणवळणाची एवढी साधनं उपलब्ध नव्हती आणि म्हणून पायी प्रवास करत असताना संध्याकाळची वेळ झाल्यानंतर एखाद्या मुक्कामाच्या ठिकाणी थांबावं लागत होतं. एखाद्याची पडवी असेल, एखादी धर्मशाळा असेल, एखादं मंदिर असेल, पण ज्याही ठिकाणी मुक्कामाला थांबलो त्या मुक्कामाच्या ठिकाणची आसक्ती अंतःकरणामध्ये न धरता तो वाटसरू, तो वस्तीकर, तो पांथस्थ सकाळ झाली म्हणजे पुढचा प्रवास करत होता. नाथ महाराज बोलतात, हे जीवन, हे आयुष्य म्हणजे एक प्रकारचा प्रवास आहे माऊली. हे जग म्हणजे एक प्रकारची धर्मशाळा आहे. जेवढा वेळ मुक्काम आहे तेवढाच वेळ या ठिकाणी थांबायचा आहे. आयुष्य संपलं म्हणजे ही जागा मोकळी करायची आहे.
जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी, जिंदगी.
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
राजा मर गए, रंक मर गए, वो भी मर गए जो मुल्कों के वाली थे. और सिकंदर बादशाह जब गए तो दोनों हाथ खाली थे. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जगाच्या पाठीवर ज्याचा जन्म झाला त्याला मरावं लागतं. हे जगातलं अबाधित सत्य आहे, त्रिकालाबाधित. इथं अमर कोणी होण्यासाठी आलेलं नाही. आपण नेहमी ऐकत असतो. आणि खरं सांगू, जीवनाला शेवट आहे म्हणून खऱ्या अर्थानं जगण्याचा आनंद आहे. वाक्य लक्षात घ्या. तुमच्याकडं असेल का नाही माहिती नाही, पण एक म्हण सांगतो. आयुष्यात एकदाच माणूस मरतो म्हणून कदाचित रडण्याला किंमत आहे, अर्थ आहे. जुन्या लोकांची म्हण आहे, रोज मरे त्याला कोण रडे. बरोबर आहे ना? माणूस जर रोज मरला असता, मेला असता, तर कोण रडलं असतं ना? म्हणून आयुष्याला जर सीमा नसती, मर्यादा नसती, कुठंतरी शेवट नसता, तर जगण्याला सुद्धा किंमत राहिली नसती. माणसाला मरण दिलंय भगवान परमात्म्याने, म्हणून आयुष्याला जगण्याला अर्थ आहे, किंमत आहे. विचार करून पहा, माणूस जर अमर झाला, अमर, अहो अमर सोडा, आयुष्य किती आहे माणसाचं हे माहिती जरी झालं तरी जगण्यातला आनंद निघून जाईल. कल्पना करा, उदाहरण सांगतो तुम्हाला. विचार करा, समजा भगवान परमात्म्यानं ज्याचं जेवढं आयुष्य आणि तेवढा त्याच्या कपाळावरती जर शिक्का दिला तर, समजा एखाद्याचं आयुष्य 50, त्याच्या कपाळावर यष्टीच्या पाटीसारखा 50चा शिक्का.
कोणाच्या कपाळावर 90, कोणाच्या कपाळावर 101, कोणाच्या कपाळावर 25 शिक्का. काय झालं असतं? आमचे गुरुजी म्हणायचे, लहान बाळ रडलं असतं, टाहो फोडून रडतंय बाळ, आई कामधंदा करते पण आई त्या बाळाला घेत नाही. आपण समजून सांगावं, आई साहेब अहो लेकरू रडतंय, घ्या त्याला. आईनं सुद्धा म्हटलं असतं, महाराज रडू द्या, रडतंय तर, माझे हात कामानं गुंतलेले आहेत, दिसत नाही का तुम्हाला? रडून रडून किती रडल, ते काय मरतय काय? त्याच्या कपाळावर तर 72चा शिक्का आहे. म्हणजे लहान बाळाला सुद्धा आईनं घेतलं. भगवान परमात्म्यानं सगळ्यांचं मरण निश्चित केलंय, सगळ्यांच्या तारखा निश्चित केल्या, फक्त जाहीर होऊ दिलेल्या नाही.